तिला सुंदर म्हणणं पडतंय महागात.
नवऱ्याचा एक दिवस कोर्टात. मुलुंडच्या एका वाढदिवसाच्या पार्टीत माझा एक मित्र, बरं नाव नको घेऊ कारण अजून त्याचा संसार टिकून आहे, बायकोच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीला पाहून चुकून बोलून गेला, वहिनी तुम्ही तर अजूनही अगदी कॉलेजच्या सारख्या दिसता. ते वाक्य त्याच्या तोंडातून बाहेर पडलं आणि मी पाहिलं त्याच्या बायकोच्या चेहऱ्यावर अचानक स्माईल ऐवजी स्मोक दिसू लागला. अगदी आपल्या मायक्रोवेव्हमध्ये पॉपकॉर्न ठेवले आणि त्यात आग लागावी तसं वातावरण तापायला लागलं. तो जसा घराकडे वळला, बायकोनं गाडीमध्ये विचारलं, तुला ती किती सुंदर वाटते. आता बिचारा नवरा एकदम शांत, एवढं शांत की गुगल मॅपने विचारलं असतं, are you still there? माझ्या वीस वर्षाच्या अनुभवात मी तुम्हाला ती आवडली का या प्रश्नावर उत्तर देणारा एकही हुशार नवरा पाहिलेला नाही. हा प्रश्न म्हणजे मुंबई लोकलमध्ये चुकून लेडीज डबा चढल्यासारखा. उतरायचं कसं हे काहीच समजत नाही. नाही का, मी तर सहज बोललो, तू आहेसच सुंदर. मग मी कॉलेजची मैत्रीण नाही म्हणून काय मी हिस्ट्री झाले का? अगं नाही रे, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. हो, त्यामुळेच दुसरीला पाहून चेहऱ्यावर हसू फुटलं. ते ते म्हणजे माझं डोळ्यांनी ऐकलं आणि तोंडाने पाहिलं. इतकं बोलून तो गप्प, कारण आता बोलायचं काहीच उरलेलं नाही. बायकोच्या तोंडावर त्या मैत्रिणीचा रेफरन्स दिलं की ते वाक्य एकदम आयुष्याच्या पायावर येऊन बसतं. असल्या प्रसंगी नवऱ्यांनी शांत राहणं ही एकमेव सुरक्षेची हमी असते. पण शांत राहणं हे देखील संशयास्पद वाटू लागतं. का गप्प बसलेस? काहीतरी लपवतोस ना नक्की? मग एकदम, तुला ती आधीही आवडायची का? कॉलेजमध्ये पण असंच बघायचास का तू तिला? या क्षणी बिचारा नवरा, ज्याला खरं तर ती मैत्रीण अंदुक्षी आठवत होती, अचानक एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं सगळं कॉलेजचं फेहरिस्त आठवू लागतो. जणू काही सीबीआय चौकशी सुरू झाली आहे आणि तो अक्यूज नंबर वन. नातेसंबंधांचे धागे हे स्पायडर वेबसारखे असतात. त्यात एक धागा हलवला की सगळीकडे कंपनी उमटतात. बायकोचा रडका चेहरा, कपाटाची धडधड उघडझाप आणि अचानक शांतता. हा काळ म्हणजे पाण्यावर चालत जा पण पाय ओला होऊ देऊ नको असा प्रसंग. पण गंमत म्हणजे बायका कधीच दुसऱ्या बाईबद्दल नवऱ्याचं खरं मत ऐकून खुश होत नाहीत आणि खोटं बोललं तर तुझी प्रामाणिकताच नाहीये म्हणून सुद्धा पकडतात. म्हणजे नवऱ्याला एक अजब कॅच ट्वेंटी टूमध्ये अडकवलं जातं. सांग खरं, आवडली ना ती?
नाही ग, कुठं आवडली? म्हणजे मीच फक्त उरले जगात तुला? आता उत्तर द्यावं की स्वतःचा इन्शुरन्स काढावा असा प्रश्न पडतो. माझ्या लेखनाच्या या वीस वर्षांत मी एक गोष्ट शिकलो. नवऱ्याने "तू आज खूप सुंदर दिसतेस" हे रोज सांगितलं पाहिजे, कारण एकदा चुकून दुसरीला सांगितलं की मग ते रोज न सांगितल्याचंही बिल येतं. तुम्हाला अशीच धमाल, मजेदार आणि थेट हृदयाला भिडणारी मराठी गोष्ट रोज हवी आहे? मग लगेच आमच्या यूट्यूब चॅनेलला Subscribe करा. कधी नवऱ्याचा गोंधळ, कधी बायकोची तिरकी नजर, तर कधी सासूबाईंचा मास्टर स्ट्रोक आणि हे सगळं तुमच्या घरासारखंच. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.